श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 9वा, समास तिसरा, निसंदेह निरूपण. जगामध्ये अगणित माणसे होऊन गेली, सध्या हयात आहेत आणि पुढे होणार आहेत. पण त्यांचे वर्ग फक्त दोन. एक वर्ग स्वस्वरूपाचा अनुभव असणाऱ्या माणसांचा व दुसरा वर्ग स्वस्वरूपाचा अनुभव नसणाऱ्या माणसांचा. पहिल्या वर्गाचा अनुभव अतींद्रिय अदृश्य परमात्म वस्तूचा, तर दुसऱ्या वर्गाचा अनुभव इंद्रिय गोचर दृश्य नाशवंत वस्तूचा असतो. पहिल्या वर्गातील माणसांना ज्ञानी म्हणतात, तर दुसऱ्या वर्गातील माणसांना अज्ञानी म्हणतात. दोघांच्या अनुभवांच्या प्रती निराळ्या, पातळी निराळ्या, कक्षा निराळ्या, रचना निराळ्या व साधने निराळी असतात. ज्ञानी माणसाला ज्ञानपूर्वकाली अज्ञानाचा अनुभव असतो, म्हणून त्यास ज्ञानोत्तरकाली अज्ञानी माणसाच्या दृष्टिकोनाची कल्पना असते. परंतु अज्ञानी माणसाला मात्र ज्ञानी माणसाच्या अवस्थेची कल्पना असत नाही. ज्ञानी पुरुष आत्म्याशी तदाकार असतो, तसा अज्ञानी माणूस देहाशी तदाकार असतो. अज्ञानी माणसाला आपला अनुभव समजावून सांगण्यासाठी ज्ञानी पुरुषास अज्ञानी माणसांचीच भाषा वापरावी लागते. ज्ञानी पुरुष अज्ञानाची भाषा समजू शकतो, पण अज्ञानी माणूस ज्ञानाची भाषा समजू शकत नाही. उदाहरणार्थ, केनोपनिषदामध्ये एक ब्रह्मज्ञानी स्वतःचा अनुभव सांगताना म्हणतो की यस्य अमतम तस्य मतम मतम यस्य न वेद सः अविज्ञातम विजानताम विज्ञानतम अविजानताम. याचा अर्थ असा आहे की ज्या आत्मज्ञानी पुरुषास आत्मतत्व कळत नाही, हा मी मुळातच खोटा असल्याने. याचा अर्थ असा आहे, ज्या आत्मज्ञानी पुरुषास आत्मतत्व कळत नाही असे वाटते, त्यास ते कळलेले असते. जो म्हणतो मला आत्मतत्व कळले, त्यास ते कळलेले नसते. ज्यांना कळते त्यांना कळत नाही व ज्यांना कळत नाही त्यांना खरे कळते. या वाक्याचा सरळ अर्थ घेतला तर त्यात स्वच्छ परस्पर विरोध आढळतो. ज्ञानी पुरुष स्वानुभव सांगण्यासाठी अज्ञानाची भाषा वापरतो हे खरे, पण त्याच्या बोलण्याचा अर्थ गूढ असतो. हा प्रश्न निर्माण होण्याचे कारण असे की गेल्या समासाच्या शेवटी श्री समर्थ सहज बोलले, सर्व काही करून काहीच न करावे. हे ऐकून श्रोता म्हणाला, अहो हे कसले तुमचे ब्रह्मज्ञान? सगळे सगळे काही करून अकर्ता आणि सगळे भोगून अभोक्ता राहणे कसे शक्य आहे? माणूस एक कर्ता व भोगता राहील, एक तर कर्ता व भोगता राहील किंवा अभोक्ता व अकर्ता राहील. दोन्ही एकाच वेळी राहू शकणार नाही. याचे उत्तर एकच आहे, ते असे की ज्ञानीपुरुष बाहेरून सामान्य माणसासारखा दिसतो, परंतु त्याची आतील अवस्था अगदीच निराळी असते. त्याचे अंतर्याम परमात्म स्वरूप असते. भगवंताची जी अंतर्स्थिती तीच त्याची असल्याने तो मनुष्यवेश धारण केलेला परमात्माच होय.
तो करून अकर्ता व भोगून अभोक्ता कसा राहू शकतो हे ध्यानात येण्यास आपण स्वतः त्या अवस्थेच्या निकट गेले पाहिजे. म्हणून ज्ञानी ओळखण्यास आपण ज्ञानी बनले पाहिजे हेच या प्रश्नाचे उत्तर होय. श्रोत्यास आत्मज्ञान नाही हे उघड आहे. अशा अज्ञानी माणसाला ज्ञानी पुरुषांची अवस्था चटकन ध्यानात येणे कठीण जाते. म्हणून तो नवीन आक्षेप काढतो तो असा. गेल्या समासाच्या शेवटी करून काहीच न करावे, असून काहीच नसावे असे वक्त्याने सांगितले. त्यावर विचार करून श्रोता अशी शंका काढतो की ब्रह्मज्ञान असे कसे असते? आपण असून काहीच नसावे हे घडणे कसे शक्य आहे? सगळी कर्मे करून अकर्तेपणा, सगळे भोग भोगून अभोक्तेपणा आणि सगळ्यांमध्ये राहून अलिप्तपणा येईल कसा? तथापि आपण म्हणता की योगी भोग भोगून अभोक्ता राहतो, तर मग स्वर्ग व नरक यांच्या भोगांना हा अभोक्तेपणाचा नियम लागू करायला पाहिजे. जन्म व मृत्यू यांचे भोग भोगावेच लागतात, पण ते भोग भोगून पुन्हा योगी अभोक्ताच राहतो. असे जर आहे तर भोगाच्या यातना भोगून देखील योगी त्या भोगीत नाही असे म्हणावे लागते. याचा अर्थ असा होतो की योगी पुरुष मार खाऊन मार खात नाही, शोकाने विव्हल होऊन रडतो पण तो रडत नाही आणि शरीर दुःख सहन न होऊन तो कणतो पण तो कणत नाही. त्याला जन्म असून तो जन्म घेतो, जन्म नसून तो जन्म घेतो, पतित नसून तो पतित होतो आणि यातना नसून नाना प्रकारच्या यातना त्याला भोगाव्या लागतात. आक्षेपाचा मुख्य मुद्दा असा की माणूस ब्रह्मज्ञानी असला तरी त्याला नाना प्रकारच्या यातना, दुःखे व संकटे भोगावी लागतात हे प्रत्यक्ष दिसते. या सर्वांचा त्याच्या मनावर मुळीच परिणाम होत नाही काय? सामान्य माणसाच्या भूमिकेवरून जर अनुमान केले तर परिणाम न होणे अशक्य वाटते. म्हणून या आक्षेपास श्री समर्थ असे उत्तर देतात की अज्ञानाच्या दृष्टिकोनातून ज्ञानी माणसाच्या जीवनाकडे पाहिले तर विकृत अनुमान निघते. ज्ञानी माणसाची अवस्था कळण्यास आपण अज्ञानाच्या भूमिकेतून बाहेर पडणे अवश्य असते. वक्त्याच्या बोलण्यावर तर्क चालवून श्रोत्याने काढलेले हे अनुमान बरोबर नाही. श्रोता विचारांच्या आडरानात शिरला आहे, तरी पण त्याचे समाधान करणे जरूर आहे. वक्ता म्हणाला की श्रोत्यांनी नीट श्रवण करावे. तुमचे म्हणणे अगदी योग्य आहे. तुम्हाला जो अनुभव येतो त्यास प्रमाण धरून तुम्ही वरील अनुमान काढले. त्या अनुभवाच्या दृष्टीने ते बरोबर आहे. ज्याला जसा अनुभव येतो तसा तो जीवनाचा अर्थ समजतो आणि सांगतो. उदाहरणार्थ, ज्याच्यापाशी संपत्ती नसते तो मोठे साहस करू शकत नाही. त्याला साहसाची मोठी कल्पनाच करता येत नाही. त्याचप्रमाणे ज्याचा अनुभव अगदी क्षुद्र असतो त्याला ज्ञानी पुरुषाच्या विशाल अनुभवाची कल्पनाच करता येत नाही. ज्या माणसापाशी आत्मज्ञानरूपी संपत्ती नसते त्याच्यापाशी अज्ञानरूपी दारिद्र्य असते. त्यामुळे तो अनेक आपदा भोगतो. त्याची गती फक्त शब्दज्ञानापर्यंतच असते, पण त्यापायी तो एकदा भोगलेल्या यातना अनेक वेळा भोगतो. देहबुद्धीने व्यापलेला माणूस अज्ञानामुळे जन्ममरणाच्या खेपा करतो. प्रत्येक जन्मामध्ये त्यास त्यास त्या यातना पुन्हा पुन्हा भोगाव्या लागतात. योग्याची अवस्था योग्यासच कळते. ज्ञानाची अवस्था ज्ञानी पुरुषालाच कळते. चतुर पुरुषच मोठ्या चतुर पुरुषाला ओळखू शकतात.
स्वानुभवी पुरुषच आत्मज्ञानी पुरुषास ओळखतो. जो स्वतः अलिप्त असतो तोच अलिप्तपणे संपन्न पुरुष ओळखतो व संतोष पावतो. स्वतः विदेही असलेला पुरुष दुसऱ्या विदेही पुरुषाला पाहून देहभान विसरून जातो. नुसत्या देहाच्या दृष्टीने बघितले तर एखादा सिद्ध पुरुष बद्धासारखा दिसेल, तसेच एखादा बद्ध माणूस सिद्धासारखा दिसेल. त्या दोघांची योग्यता एकच आहे असे जो मानतो तो मूर्ख होय हे सांगणे नको. भूतबाधा झालेला माणूस आणि भूतबाधा नाहीशी करणारा मांत्रिक पंचाक्षरी दोघेही देहाने सारखेच दिसतात, पण दोघांची योग्यता सारखी नसते. त्याचप्रमाणे एखादा भ्रष्ट अज्ञानी माणूस आणि एखादा जीवनमुक्त ज्ञानी पुरुष दोघेही देहाने सारखेच असतात, म्हणून त्या दोघांची योग्यता सारखीच मानणारा माणूस विचारी नसतो यात शंका नाही. आत्मज्ञानी पुरुषाचे थोरपण त्यांच्या स्वरूपानुभवामध्ये असते. स्वरूपानुभव ही आतमधली स्थिती आहे, म्हणून ज्ञानी पुरुषांचा ठाव घेण्यासाठी आपल्याला देखील त्या अनुभवांपर्यंत पोहोचावे लागते. हा विषय दृष्टांतांनी सांगणे आता पुरे. स्वरूप अनुभवाच्या काही खुणा आता सांगतो. श्रोत्यांनी क्षणभर लक्ष देऊन त्या ऐकाव्यात. आत्मज्ञानाच्या योगाने जो गुप्त होतो, म्हणजे ज्याचा मीपणा अंतर्धान पावतो, निदिध्यासाने जो स्वस्वरूपामध्ये विलीन होतो आणि स्वरूपाशी समरस किंवा एकरूप झाल्यामुळे जो यत्किंचितही वेगळेपणाने उरत नाही, त्याला सापडवणे किंवा हस्तगत करणे सोपे नाही. जो त्यास शोधायला जातो तो स्वतः तेच रूप बनतो. आपणच तदाकार झाल्यावर बोलणे, चालणे, शोध घेणे वगैरे सगळे खुंटते, बाकी काही उरतच नाही. देहामध्ये त्यास पाहायला जावे तर तो तेथे नसतो, म्हणून देहामध्ये तो आढळत नाही. पंचभूतांमध्ये त्याचा शोध घेतला तर तेथे तो अनुभवास येत नाही. ब्रह्मरूप होऊन ब्रह्मामध्ये तो असतो खरा पण वाटेल, ब्रह्मामध्ये तो असतो खरा पण वाटेल ते केले तरी स्वरूपाहून वेगळे काढून त्यास कधी पाहता येत नाही. बाहेरून पाहावे तर सामान्य माणसासारखा तो देहधारी दिसतो, पण त्याच्या अंतर्यामी मी देह आहे ही जाणीव मुळीच नसते, म्हणून त्याच्या देहामध्ये जीवाची वस्ती नसते. एका अर्थाने त्याचा देह रिकामा असतो. अशा ज्ञानी पुरुषाला नुसते वरवर पाहिले तर त्याची आतील अवस्था ध्यानात येणार नाही. तो खरा कसा आहे हे कळण्यासाठी त्यांची अंतर्स्थिती शोधून पाहावी. ती शोधल्यात असे कळेल की तो सदा सर्व काळ शाश्वत वस्तू असतो. स्वस्वरूपाशी तदाकार झालेला असतो. त्याचा शोध घेता घेता आपलीच देहबुद्धी नाहीशी होते आणि आपण स्वतः निर्विकार सद्वस्तू बनतो. तो शुद्ध व केवल परमात्म स्वरूपच असतो. त्याच्या ठिकाणी मायेचा मल असत नाही. कोणत्याही संकल्पाचा त्यास कधीही स्पर्श होत नाही. अनुभवाच्या अशा उच्च पातळीवर स्थिर राहणारा योगीराज अगदी सहजपणे आत्मस्वरूप असतो. वेदांचे मूळ असणारा आणि पूर्ण ब्रह्मस्वरूप झालेला तो ज्ञानी त्याच्या देहावरून ओळखता येणे शक्य नाही. देहाच्या दृष्टीने पाहावे तर तो सामान्य देहधारी माणूस वाटतो, पण त्याची आतील स्थिती अगदीच निराळी असते.
तिचा शोध घेतला तर त्यास जन्ममरण नाही हे समजून येते. अविद्येमुळे जीवपण येते व जीवपणामुळे जन्ममरण भोगावे लागते. ज्ञानी पुरुषांची अविद्या आणि जीवपणा स्वरूप साक्षात्कारामुळे आपोआप नाहीसे होतात. जीवाच्या मागे जन्ममरण लागते. ज्ञानी पुरुष जीवरूप नसून परमात्म स्वरूप असतो, म्हणून त्यास जन्ममरण उरत नाही. त्याच्या ठिकाणी जे नाहीच नाही ते त्याला होणार नाही. ज्ञानी पुरुष निर्गुण असतो, त्यास जन्ममरण नसते. पण समजा एखाद्या अज्ञानी माणसाने निर्गुणात जन्म आहे अशी कल्पना केली किंवा निर्गुणास मृत्यू आहे असे म्हटले तरी निर्गुण जसेच्या तसे राहते. ज्ञानी पुरुषाला कोणाच्या म्हणण्याने जन्ममरण प्राप्त होत नाही. परंतु जन्मला आणि मेला या अवस्था कल्पना करणाऱ्या अज्ञानी माणसाच्याच असतात. उदाहरणार्थ समजा भर दुपारी 12 वाजता एका माणसाने सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न केला तर तो थुंका त्याच्याच अंगावर पडतो, किंवा दुसऱ्याचे वाईट व्हावे असे आपण मनात आणले तर आपलेच वाईट होते. त्याचप्रमाणे ज्ञानी पुरुषाला जन्ममरण नसते. त्याची ती निर्गुण स्थिती न कळता त्यास जन्ममरण आहे अशी आपण कल्पना केली तर आपले जन्ममरण त्याच्यावर लादल्यासारखे होते. आपल्या मागे जन्ममरण लागलेले आहे म्हणून ज्ञानी पुरुषास देखील ते असले पाहिजे हे म्हणणे बरोबर नाही. समजा एक मोठा कर्तृत्ववान थोर पुरुष आहे. त्याचा थोरपणा समजला तर मनाचे समाधान होते, पण त्याला पाहून त्याच्यावर भुंकणारी कुत्री असतात. ती भुंकली तरी ती कुत्रीच आहेत म्हणून कोणी तिकडे लक्ष देत नाही. त्याचप्रमाणे ज्ञानी पुरुषाचा थोरपणा कळला तर मनाचे समाधान होते. तो न समजता त्याला नावे ठेवणारे हीन लोक जगात असतातच, त्याच्याकडे दुर्लक्ष करणेच बरे. आत्मज्ञानी पुरुष परमात्म स्वरूप असतो. अज्ञानी माणसे त्याला सामान्य मनुष्य समजतात. जसा ज्याचा भाव तसा देव त्याला फलद्रूप होतो. ज्ञानी पुरुषाला जो मनुष्य समजतो त्याला फल देखील माणसाचेच प्राप्त होते, त्याला आत्मज्ञानाची प्राप्ती होत नाही. यानंतर 3-4 दृष्टांत देऊन समर्थ असे समजावून देतात की साधू देहाने वावरत असला तरी अंतरीच्या प्रचितीने तो परमात्म स्वरूप असतो. त्यास देहपतनानंतर पुन्हा जन्म येत नाही. खरा देव निर्गुण आहे, पण तो आकाररहित देखील आहे. सामान्य लोक पाषाणामध्ये त्याची भावना करतात. पाषाण तर फुटतो, निर्गुण देव फुटणे शक्य नाही. देव सगळीकडे गच्चपणे भरून आहे. तो अगदी एकच एकच आहे. सामान्य लोक त्याला अनेकपणाने भजतात, एकाला अनेकपण देतात. एकच एक असणारा देव अनेक होणे शक्य नाही. तसेच साधू आत्मज्ञानी असतो. त्या ज्ञानाने तो संपूर्ण समाधानी असतो. निदिध्यासाने अनन्य होऊन तो आत्मस्वरूपाकार बनतो. एखादे लाकूड अग्नीने जेव्हा जळते तेव्हा अग्नीला त्या लाकडाचा आकार येतो, पण अग्नी लाकूड कधीच होत नाही. त्याचप्रमाणे साधूचे ब्रह्मज्ञान त्याच्या देहात राहते ही गोष्ट खरी, परंतु त्याचे ज्ञान देहरूप केव्हाही होत नाही. ते देहावर अवलंबून राहत नाही. साधू पुरुषाच्या देहावरून त्याच्या ज्ञानाची कल्पना करता येत नाही. कापूर असतो तो जळताना दिसतो, पण पुन्हा तो कर्दळीच्या पोटात उत्पन्न होत नाही. त्याचप्रमाणे आत्मज्ञान धारण करणारा ज्ञानी पुरुषाचा देह दिसतो, पण एकदा तो पतन पावला की ज्ञानी पुरुषास पुन्हा जन्म येत नाही.
बी भाजले की ते उगवत नाही, वस्त्र जळले की ते उकलत नाही. एखादा ओढा गंगेला मिळाला की परत निराळा काढता येत नाही. गंगेला मिळाल्यानंतर ओढा गंगारूप होऊन जातो. पण गंगा एकदेशी आहे, स्थलकालांनी मर्यादित आहे. म्हणून गंगेला मिळायच्या आधी ओढा वेगळेपणाने दिसत राहतो. साधूची स्थिती जरा निराळी असते. आत्मा सर्वदेशी आहे, सर्वव्यापी आहे, त्यास स्थलकालांच्या मर्यादा नाहीत. आत्मस्वरूपाची तदाकार होण्यापूर्वी साधू वेगळेपणाने असतो खरा, पण एकदा का तो स्वरूपाकार झाला म्हणजे त्याचे काही शिल्लक उरत नाही. त्याच्या ठिकाणी पूर्वीच्या अज्ञान अवस्थेचा मागमूस चुकून सुद्धा सापडत नाही. अशा दृष्टीने गंगेचा दृष्टांत साधूची स्थिती वर्णन करण्यास उणा पडतो. सुवर्ण म्हणजे सर्वोत्तम धातू, तर लोखंड म्हणजे सर्वहीन धातू होय. सुवर्णाचे गुणधर्म निराळे तर लोखंडाचे गुणधर्म निराळे असतात. त्याचप्रमाणे साधू हा सुवर्णासारखा तर सामान्य अज्ञानी माणूस लोखंडासारखा समजावा. सामान्य माणसास पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो, परंतु साधूला पुन्हा जन्म नसतो. सामान्य अज्ञानी व मूर्ख माणसांना काही केले आहे उमजत नाही. आंधळ्या माणसास स्वतःला काही दिसत नाही, म्हणून इतर सर्व माणसांना आंधळेपणाने काही दिसत नाही असे म्हणता येणार नाही. सन्निपात ज्वरामध्ये माणूस वाटेल तसे बडबडतो, त्याचप्रमाणे अज्ञानी माणूस साधूबद्दल काहीतरी बडबडतो. एका माणसाला भयानक स्वप्न पडले, त्यामुळे तो घाबरला आणि मोठ्याने ओरडला. जागा असणाऱ्या माणसाला ते भय वाटणार नाही. सर्पाचा आकार असलेली एक झाडाची मुळी पडली होती. दोघांनी ती पाहिली. एकाला तिचे भय वाटले, पण दुसऱ्याने तिला मुळी म्हणून ओळखले. या दोघांची अवस्था सारखीच आहे असे म्हणता येत नाही. एक भ्यालेला असतो तर दुसरा निर्भय असतो. ती मुळी हातात धरली तरी ती चावत नाही हे भ्यालेल्या माणसाला पटत नाही, खरे वाटत नाही. ती मुळी नसून तो साप आहे ही त्याची कल्पनाच त्याला बाधते. हे जसे घडते त्याचप्रमाणे मिथ्या देहाला जो अज्ञानामुळे सत्य मानून चालतो त्याला दृश्याचे भय बाधते. त्याच्या मागे जन्ममरण लागते, पण सारे दृश्य मिथ्या आहे, स्वप्नवत आहे अशी खात्री होऊन जो आत्मस्वरूपाशी चिकटला त्याला संपूर्ण निर्भयता येते, त्याचे जन्ममरण नाहीसे होते. ज्या माणसाला साप किंवा विंचू चावतो त्यालाच ते विष बाधते व तो कासावीस होतो. त्या विषाने इतर लोक कासावीस होत नाहीत. त्याचप्रमाणे जो माणूस अज्ञानाने भारला आहे त्याला जन्ममरणाचे भय बाधते. तो ज्ञानी पुरुष आहे त्याला ते भय उरत नाही. इतके सांगितल्यावर श्रोत्याचे समाधान झाले. आता श्रोत्याने काढलेल्या शंकेचे निरसन झाले. जो स्वतः ज्ञानी असतो त्यालाच ज्ञानी पुरुषाची अवस्था आकलन होते. जो अज्ञानी असतो त्याचे जन्ममरण मात्र चुकत नाही. आपणास ज्ञान प्राप्त व्हावे यासाठी सारे लोक खटपट करीत असतात, पण अज्ञानामुळे त्यांचे जन्ममृत्यू काही चुकत नाहीत आणि त्यापायी त्यांना दुःख भोगावे लागते. हाच विषय पुढे अगदी स्पष्ट करून सांगितला आहे, म्हणून श्रोत्यांनी फार फार लक्ष द्यावे अशी वक्ता विनंती करतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे निसंदेह निरूपण नाम समास तिसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्रीराम.